नमस्कार मित्रांनो, मी Advocate Nitin Galave. Law M H C E T एक्झामसाठी आपण शॉर्ट फॉर्म, full form या संदर्भाने माहिती बघणार आहोत. परीक्षेमध्ये शॉर्ट फॉर्म विचारले जातात, तर आपल्याला फुल फॉर्म शोधायचे असतात त्याचे शॉर्ट फॉर्मचे. ठीक आहे, तर जे काही महत्त्वाचे शॉर्ट फॉर्म आहेत त्याचे जे फुल फॉर्म परीक्षेमध्ये विचारले जातात, तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. ठीक आहे, बघा, यू टीचे पूर्ण रूप काय आहे? Union territory. You टीचे काय? Union territory. C I डीचे पूर्ण रूप काय आहे? फुल फॉर्म काय आहे? Crime Investigation Department, C I D. ठीक आहे. एम पीचे फुल फुल फॉर्म किंवा पूर्ण रूप काय आहे? Member of Parliament. ठीक आहे. त्यानंतर बघा, बी एचे पूर्ण रूप काय आहे? Bachelor of Arts. P टीचे पूर्ण रूप काय आहे? Physical training. ठीक आहे. ए टी एमचे पूर्ण रूप काय आहे आहे तर हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला, ॲटोमॅटेड टेलर मशीन. ठीक आहे. एड्सचे पूर्ण रूप काय आहे? Acquired immuno deficiency syndrome. I टीचे पूर्ण रूप, फुल फॉर्म काय आहे? Information technology. L L बीचे पूर्ण रूप, फुल फॉर्म काय आहे? बॅचलर ऑफ लॉ किंवा बॅचलर ऑफ लेजिस्लेटिव्ह लॉ. ठीक आहे. बघा, आपण लॉ सी ई टी पंचवीस सव्वीससाठी नवीन बॅच चालू केलेली आहे. फाईव्ह इयरची लॉ सी ई टीची एक्झाम ही अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला आहे, तर थ्री इयरची लॉ सी ई टीची एक्झाम तीन आणि चार मेला आहे. जे कोण विद्यार्थी क्लास लावणार आहेत, अगदी डिस्काउंट ऑफर आहे, तर ते विद्यार्थी क्लास जॉईन करू शकतात, जेणेकरून सी ई टीसाठी हा क्लास किंवा ही बॅच त्यांना उपयोगाची ठरेल. ठीक आहे. तर बघा, त्यानंतरचा क्वेश्चन, एफ I आरचे पूर्ण रूप, फुल फॉर्म काय आहे? First information report. नासाचे पूर्ण रूप काय आहे? तर हाही क्वेश्चन विचारलेला बघा, NASA, National Aeronautics and Space Administration. C E ओचे पूर्ण रूप काय आहे? Chief Executive Officer. त्यानंतर बघा, एफ ए क्यूचे पूर्ण रूप काय आहे? Frequently asked questions. V I पीचे पूर्ण रूप काय आहे? Very important person. रॅमचे पूर्ण रूप काय आहे? Random access memory.
सी पी यूचे पूर्ण रूप काय आहे? Central processing unit. H T M एलचे पूर्ण रूप काय आहे? Hyper text markup language. ठीक आहे. डी एन एसचे पूर्ण रूप काय आहे? Domain name system. त्यानंतर बघा, पी डी एफचे पूर्ण रूप काय आहे? Portable document format. H I व्हीचे पूर्ण रूप काय आहे? Human immunodeficiency virus. R B आयचे पूर्ण रूप काय आहे? Reserve bank of India. C N जीचे पूर्ण रूप काय आहे? Compressed natural gas. P एमचे पूर्ण रूप काय आहे? Prime minister. S M एसचे पूर्ण रूप काय आहे? Short message service, short message service. ठीक आहे. C N G, compressed natural gas, P M, prime minister. त्यानंतर बघा, जी पी एसचे पूर्ण रूप किंवा फुल फॉर्म काय आहे? Global positioning system. युनोचा full form काय आहे? तर हाही प्रश्न विचारलेला, युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन. ठीक आहे. जी डी पीचे पूर्ण रूप काय आहे? फुल फॉर्म काय आहे? Gross domestic product. I C I C आयचे पूर्ण रूप, फुल फॉर्म काय आहे? Industrial credit and investment corporation of India. W H Oche पूर्ण रूप काय आहे? World health organisation. T व्हीचे पूर्ण रूप काय आहे? टेलिव्हिजन. डब्ल्यू डब्ल्यू डब्ल्यूचे पूर्ण रूप काय आहे? वर्ल्ड वाईड वेब हे पूर्ण रूप आहे. त्यानंतर बघा, लॅनचे पूर्ण रूप काय आहे? Local area network. U R एलचे पूर्ण रूप काय आहे? Uniform resource locator. ठीक आहे, युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर. त्यानंतर बघा, G S T. G S टीचं पूर्ण रूप काय आहे? Goods and service tax, goods and service tax. U S बीचे पूर्ण रूप काय आहे? Universal serial bus. U S B, universal serial bus. I P एलचे पूर्ण रूप काय आहे? हे सर्वांना माहीतच असेल, इंडियन प्रीमियर लीग. त्यानंतर बघा, N F C. N F सीचे पूर्ण रूप काय आहे? Near field communication. ठीक आहे. सी एम, मगाशी आपण पी एम बघितलं, prime minister. C M chief minister, मुख्यमंत्री. डी जेचे पूर्ण रूप काय आहे? Disc jockey. काय आहे? Disc jockey.
तर बघा, ही आपली लॉ प्रवेश परीक्षेसाठी दोन पुस्तकं आहेत, लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक आणि लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच. ही पुस्तकं जर समजा तुम्हाला हवे असतील तर घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील. ऑर्डर जर ह करायची असेल तर खालील नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. सी ओ डीसुद्धा अवायलेबल आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, एम एम एसचे पूर्ण रूप काय आहे? Multimedia messaging service, multimedia messaging service. ठीक आहे. त्यानंतर बघा, एन डी एचे पूर्ण रूप काय आहे? National defence academy. काय? National defence academy. त्यानंतर बघा, एम एन सीचे पूर्ण रूप काय आहे? Multinational corporation. I S ओचे I S ओचे पूर्ण रूप काय आहे? International organisation for standardisation, international organisation for standardisation. ठीक आहे. एल ई डीचे पूर्ण रूप काय आहे? Light emitting diode, light emitting diode. ठीक आहे. तर अशा पद्धतीचे हे जे काही प्रश्न आहेत तर ते परीक्षेसाठी विचारू शकतात, महत्त्वाचे आहेत. शॉर्ट फॉर्म, हे जे फुल फॉर्म विचारले जातात. ठीक आहे, त्या अनुषंगाने हा पण टॉपिक घेतलेला आहे. एल सी डी बघा, लिक्विड क्रिस्टल डिस्प्ले. ठीक आहे, लिक्विड क्रिस्टल डिस्प्ले. वायफायचे पूर्ण रूप काय आहे? Wireless fidelity, wireless fidelity. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्याला लॉ सी ई टीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा किंवा आपल्याला लॉ सी ई टीची बॅच जॉईन करायची असल्यास खालील नंबरवर मेसेज करा किंवा पुस्तक हवे असेल तर पुस्तक ऑर्डर करायचे असेल तर खालील नंबरवर मेसेज करा, कॉल करा. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.